रिक्षाचालक ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा हा प्रवास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. विरोधक सुद्धा ज्यांना संकटात मदतीसाठी फोन करतात असा दिलदार मुख्यमंत्री, रांगडा शिवसैनिक, आनंद दिघेंचा पठ्ठ शिष्य, बाळासाहेबांचा विश्वासू अशी अनेक रूपं आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. धर्माच्या भिंती पल्याड जीवाची बाजी लावणारा, माणसाच्या जीवासाठी आपला जीव धोक्यात घालून धावणाऱ्या नेत्याची ही कहाणी तुम्ही आजवर न ऐकलेली आणि न वाचलेली. सूत्रांची माहिती. मंडळी नमस्कार, मी विलास बडे, तुम्ही पाहताय सूत्रांची माहिती. ही गोष्ट आहे पस्तीस वर्षांपूर्वीची, ठाण्यातली. एकोणीसशे एकोणनव्वदचं ते वर्ष होतं. दोन समाजात अचानक तेढ निर्माण झाल्यानं मुंबई आणि ठाण्यात दंगल उसळली. दंगल भडकल्यानंतर पोलिसांनी ठाणे आणि परिसरात कर्फ्यू लागू केला. त्यामुळे सामान्य माणसाला घराबाहेर पडायला सक्त मनाई होती. रस्त्यावर स्मशान शांतता होती. नेमक्या त्याच वेळी एका मुस्लिम कुटुंबातल्या महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्या महिलेला रुग्णालयात नेणं गरजेचं होतं. कुटुंबातल्या लोकांनी कुठून तरी वाहनाची व्यवस्था होईल का यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू केले, पण इच्छा असून सुद्धा कर्फ्यूत गाडी बाहेर काढायला कुणी तयार नव्हतं. तेव्हा ॲम्ब्युलन्सची सुद्धा फारशी सुविधा नव्हती. शेवटी त्या चाळीत राहणाऱ्या युवा शिवसैनिक असलेल्या एका रिक्षा चालकाकडे त्या महिलेच्या कुटुंबातले काही लोक गेले. त्यांनी सगळी परिस्थिती सांगितली, हकीकत सांगितली आणि त्या रिक्षा चालकानं प्रसंगावधान आणि धाडस दाखवत आपली रिक्षा कर्फ्यूत बाहेर काढली. त्यांचं नाव होतं eknath shinde. eknath shinde यांनी त्या रिक्षात त्या महिलेला बसवलं आणि कर्फ्यू चालू असतानाही कशाची तमा न बाळगता महिलेला सुखरूप रुग्णालयापर्यंत पोहोचवलं. त्या महिलेनं रुग्णालयात एका गोंडस मुलाला जन्म दिला. आज तो मुलगा पस्तीस वर्षाचा आहे आणि तो रिक्षाचालक राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ज्या चाळीतून eknath shinde यांचा हा सगळा प्रवास सुरू झाला त्या चाळीतले लोक शेजारी पाजारी आजही त्या सगळ्या जुन्या आठवणी जागवतात. खरं तर कुणाच्याही मदतीला धावून जाणं ही शिवसैनिकांची खरी ओळख. बाळासाहेबांनी राजकारण नंतर आधी समाजकारण असे संस्कार शिवसैनिकांना दिले. ठाण्यात आनंद दिघे यांनीही समाजकारण जपलं. त्यांच्या तालमीत तयार झालेल्या eknath shinde यांनी शिवसैनिकाची ही ओळख आजही कायम जपली आहे. आजही आरोग्य सेवेचं मोठं काम त्यांच्याकडून अविरत सुरू आहे. मुख्यमंत्री असूनही मदतीला धावून जाणाऱ्या त्यांच्यातल्या शिवसैनिकाची आपल्याला नेहमी प्रचिती येत असते. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या आयुष्यातला हा एक वेगळा पैलू तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. सूत्रांची माहितीमध्ये आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.